सर्वांना आपकी जय, जय जोहार, जय आदिवासी, जय भीम, जय संविधान, जय संविधान. तमाम जमलेल्या माझ्या माता भगिनी आणि आदिवासी बांधवांनो, तसेच बहुजन समाजाच्या वतीने सर्व लोक या ठिकाणी आलेले आहेत, यांचा मी मानाने मुजरा करतो. आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये शोषित वंचित आदिवासी समाजालाही मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी आपल्या विचारधारेतून आपली संपूर्ण ताकद लावून महाराष्ट्राचा आदिवासीला न्याय देण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि ते न्याय देण्याच्या प्रयत्नामध्ये ही आपली पूर्व खानदेशमधील पहिली बैठक चोपड्या शहरामध्ये पावन नगरीमध्ये आपण या ठिकाणी सर्वांच्या साक्षीने आपण पार पाडत आहोत. ते माननीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा मी तन मन आणि धनाने त्यांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी जो मुख्य प्रवाहापासून वंचित असलेल्या समाजाला जवळ आणण्यासाठी राजकीय प्रवाहामध्ये न्याय देण्यासाठीची मोड बांधली आणि संपूर्ण महाराष्ट्रातला आदिवासीला एकत्र केलं. तसेच भारत आदिवासी पार्टीचे आदिवासी युवा समाजातील आयडॉल, आपल्या कमी वयामध्ये ज्यांनी खूप मोठी कामगिरी करून एक मोठा ऐतिहासिक कामगिरी करून दाखवली. राजस्थानमध्ये एक वर्षापूर्वी एक भारत आदिवासी पार्टीची नावाची एक संघटना आणि पक्ष स्थापन होतो आणि बघता बघता 4 आमदार आणि एक खासदार राजस्थानमधून निवडून दिल्लीच्या सभागृहामध्ये आपला आवाज बुलंद करतात, आदिवासींचा आवाज होतात, ते सन्माननीय रोत साहेब यांचा मी त्रिवार वंदन करतो, अभिनंदन करतो महाराष्ट्राच्या पावन धर्तीमध्ये. त्याच पद्धतीने वंचित बहुजन आघाडीचे तमाम कार्यकर्ते आणि भारत आदिवासी पार्टीचे राज्य कार्यकारिणी आबाभाऊ आहिरे असतील, त्यांची संपूर्ण टीम, वंचित बहुजन आघाडीचे राज्य कार्यकारिणी संपूर्ण टीम हे संयोगाने आणि या ठिकाणी तन मन धनाने हा आपला ऐतिहासिक कार्यक्रम सफल करण्यासाठी गेल्या 15 दिवसापासून अहोरात्र मेहनत घेत होते. आजची जी सभा या ठिकाणी आपण आयोजित केली त्या सभेचं टायटल आहे आदिवासी सत्ता संपादन परिषद.
आदिवासी सत्ता संपादन परिषद म्हणजे काय या घेण्याचं कारण, या 80 वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या तमाम आदिवासींना का गरज पडली? संविधान 1950 मध्ये अंमलात आणलं आणि त्या संविधानमध्ये फंडामेंटल राईट्स संपूर्ण भारतातल्या नागरिकांना देण्यात आलं. त्या फंडामेंटल राईट्समध्ये विशेष असे अधिकार आदिवासी समाजाला देण्यात आले. आणि का तर हा जो समाज आहे हा समाज लाजरा आणि बुजरा समाज आहे. हा समाज प्रकृती पूजक समाज आहे. न्यायप्रियतेवर आधारित याची समाज व्यवस्था आहे. हा जो समाज आहे जगा आणि जगू द्या या सिद्धांताला मानणारा समाज आहे. याने आतापर्यंत कोणत्याही पद्धतीने कोणावर आक्रमण केलं नाही आणि आक्रमण करून कोणाची संपत्ती हिसकावून घेतली नाही. असा हा समाज या 70 वर्षामध्ये आपल्याला काय मिळालं याचं जर आदिवासी समाजाने विश्लेषण केलं, चिंतन केलं तर आम्हाला असं जाणवतं की आतापर्यंत आदिवासींचा फक्त उपयोग झालेला आहे. तो मतासाठी झालेला आहे, तो पक्षासाठी झाला आहे, तो धर्मासाठी झालेला आहे. वेगवेगळ्या विचारांच्या माध्यमातून आमच्यावर आक्रमण करून आदिवासी समाजाला वेठीस धरण्याचं काम या 70 वर्षामध्ये, 80 वर्षामध्ये झालेलं आहे. आणि ज्या संविधानमध्ये आदिवासींना मूलभूत अधिकारांसोबतच काही राजकीय अधिकार बहाल करण्यात आले होते. 5व्या अनुसूचीनुसार स्वशासनाचा अधिकार आदिवासींना देण्यात आला होता. परंतु या तथाकथित इतिहासकार तसेच या देशाच्या सत्ताधारी समाजाने लोकांनी आदिवासींना सत्तेपासून वंचित ठेवण्याचं काम केलं. आणि हा समाज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये असताना देखील याला वेठबिगारीला सामोरं जावं लागतंय. या समाजामध्ये महिलांवर बलात्कार होत आहेत, या समाजामध्ये आर्थिक शोषण होत आहे, या समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने शोषण केलं जात आहे आणि हा समाज बेजार आणि आपला बेघर झालेला आहे. अशा अवस्थेमध्ये हा समाज जर आवाज उचलतो तर याला वेगवेगळ्या पद्धतीने याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केले जातात. पोलीस स्टेशनमध्ये वेगवेगळे गुन्हे दाखल करून या संघटनांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न महाराष्ट्र सरकार आणि या वर्तमान सरकार करत आहे. आणि म्हणून याचा आवाज उठला पाहिजे. याचा आवाज गावापासून विधानसभेपर्यंत आणि लोकसभेपर्यंत गेला पाहिजे. म्हणून महाराष्ट्रामध्ये घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेब यांनी आदिवासींना ताकद देण्यासाठी आणि हिंमत देण्यासाठी 4 सभा महाराष्ट्रामध्ये आयोजित केलेल्या आहेत. त्यातली ही पहिली सभा. या पहिली सभेमध्ये आदिवासी सत्ता संपादनचा सूर निघेल आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तो सूर जाईल आणि जो दडलेला इतिहास आदिवासींचा आहे तो इतिहास बाहेर येईल आणि या इतिहासाच्या माध्यमातून आदिवासी समाज जागृत होईल आणि जागृत होऊन संघटित होईल आणि संघटित होईल, त्याचा हक्क आणि अधिकार घेईल, असा सूर या आपला सत्ता संपादन परिषद मधून आम्ही निश्चय घेणार आहोत. म्हणून जे आपली आदिवासी सत्ता संपादन परिषद आहे. आदिवासींचा इतिहास जर आपण पाहिला तर गौरवशाली इतिहास आहे मित्रांनो. आदिवासी समाजाने आतापर्यंत फक्त देण्याचं काम केलंय. आपल्याला इतिहास ज्ञात असेल का द्रोणाचार्याने एकलव्याला धनुर्विद्या शिकवली नाही, परंतु कपट मनाने त्याचा अंगठा कापून घेतला. त्याच पद्धतीने आपण जर इतिहासाची पुनरावृत्ती पाहिली, 14व्या शतकामध्ये मेवाडमध्ये, राजस्थान जे आहे त्याच्यामध्ये मेवाड राज्य, त्या मेवाड राज्यामध्ये राजा महाराणा प्रताप यांच्यावर जेव्हा अरब आणि तुर्की लोकांचं आक्रमण झालं, त्यावेळेला भारतातल्या कोणत्याही राजा आणि महाराजाने महाराणा प्रतापला मदत केली नाही. महाराणा प्रतापला 2 वर्ष जंगलामध्ये पसार व्हावं लागलं आणि पसार होत असताना त्यांनी विचार केला की ही गेलेली संपत्ती, वैभव आणि राज्य आपल्याला वापस कसं करता येईल. तेव्हा राजदूताने त्यांना सांगितलं की महाराज, या भारतभूमीवर एक कौम अशी आहे, त्या जर कौमने तुम्हाला मदत केली, सहकार्य केलं तर निश्चितपणाने तुमचं राज्य पुन्हा येईल आणि सुरळीतपणे आपण या ठिकाणी न्याय, तत्व आणि बंधुत्वावर असलेलं राज्य पुन्हा उभं करू शकू. तो समाज म्हणजे आदिवासी समाज, तो समाज म्हणजे भिल्ल समाज. त्याचा अजरामर इतिहास, गौरवशाली इतिहास आपल्या तमाम समाजापुढे आला पाहिजे. ज्या वेळेला हल्दी घाटीवर आक्रमण झालं त्यावेळेला 2 वर्ष महाराणा प्रतापला आदिवासी समाजाने वागलं, त्यांचं संगोपन केलं आणि त्याचा मदत करण्यासाठी 9000 भिल्लांची फौज उभी केली आणि महाराणा प्रतापला आश्वस्त केलं का महाराज, प्राण गेला तरी चालेल, रक्ताचा शेवटचा थेंब सांडला तरी चालेल, पण हे अन्यायकारी राज्य आम्ही अरब आणि तुर्कीपर्यंत लोटून तुम्हाला राजगादीवर बसवल्याशिवाय राहणार नाही, अशी शपथ आदिवासींनी घेतली आणि 9000 फौज तयार करून 86,000 अरब आणि तुर्कींच्या फौजवर आक्रमण करून मेवाड चिरडून काढून महाराणा प्रतापला राजगादीवर बसवला. तो समाज म्हणजे आदिवासी समाज, तो समाज म्हणजे भिल्ल समाज आणि तो समाजाची हुंकार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गरजते. आणि ही आपला गरज, जी गर्जना आहे ती गर्जना या महाराष्ट्राचं राजकारण बदलवल्याशिवाय राहणार नाही. ही महाराष्ट्राचं राजकारण बदलवण्याची सत्ता संपादन परिषद आहे. शिवाजी महाराजांचा कारकिर्दीमध्ये देखील जे अनेक किल्ले शिवाजी महाराजने जिंकले असतील त्यांच्यामध्ये भिल्ल समाजाचा खूप मोठा वाटा आहे. बहिर्जी नाविक नावाचा भिल्ल समाजाचा तरुण हा गुप्त मार्गाने जाऊन, गनिमी मार्गाने जाऊन किल्ल्यांचा शोध घेतो, महाराजांना जाऊन सांगतो आणि कमी संख्या सैनिक असल्यावर देखील शिवाजी महाराज किल्ला काबीज करू शकतो आणि बघता बघता महाराष्ट्रामध्ये स्वराज्याची स्थापना करू शकतो. त्याच्यामध्ये आदिवासींचा 50% वाटा आहे. हे आपण या प्रस्थापित समाज व्यवस्थेला सांगलं पाहिजे. आणि म्हणून आता आपण जी मोठ बांधलेली आहे वंचित बहुजन आघाडी सोबत, तमाम महाराष्ट्रातला आदिवासी समाज, भारत आदिवासी पार्टी सोबत असलेला आदिवासी समाज संघटित होऊन येणाऱ्या Vidhansabhaमध्ये आपला आवाज बुलंद करणार आहे आणि खरे आदिवासी या क्षेत्रातून निवडून आपले खरे रिप्रेझेंटेटिव्ह या विधानसभेमध्ये पाठवणार आहेत. याच्यासाठी ही सत्ता संपादन परिषद आहे. आणि म्हणून ही सत्ता संपादन परिषद आपण घेतलेली आहे. तमाम आदिवासी बांधव आणि बहुजनांच्या साक्षीने आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो का जर या बहुजन वंचित आणि भारत आदिवासी पार्टी आणि या आघाडीचे जर सरकार आलं तर सर्वात पहिले आम्ही स्वामीनाथन आयोग लागू करू. दुसरं, महिलांसाठी 50% आरक्षण या सरकारकडून आम्ही दिलं जाईल. तसाच जे बेरोजगार युवक आहेत यांना नोकऱ्यांच्या रोजगारीच्या संधी उपलब्ध करण्यात येतील. असे तमाम विषय घेऊन या महाराष्ट्रातल्या नागरिकांना आपल्याला सजग करायचं आहे, विकासाच्या मार्गावर आणायचं आहे. याच्यासाठी आपल्याला सत्ता संपादन परिषद आपण घेतलेले आहे. मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. मनोगताच्या वतीने या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो का ज्या पद्धतीने आपण या ठिकाणी आम्हाला विश्वास दाखवला, ज्या संख्येने, ज्या आपण ताकदीने या ठिकाणी आलात, आम्हाला ताकद देण्यासाठी तमाम नागरिकांचा, आदिवासी बांधवांचा, बहुजनांचा, दलित ओबीसी बांधवांचा मनपूर्वक आम्ही अभिनंदन करतो. आणि पुन्हा सांगतो का हा महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र आहे. हा शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडा, जयपाल सिंग मुंडा, तंट्या भिल, खाजा नाईक यांचा हा महाराष्ट्र राज्य आहे. आणि त्यांचं विचारांचा आपण या ठिकाणी नवीन सरकार, समतामूलक सरकार बनवण्यासाठी ही सत्ता संपादन परिषद आपण घेत आहोत. पुन्हा आलेल्या तमाम आदिवासी बांधवांना, आलेल्या अतिथींना आणि आपल्या संघटनेच्या कार्यकर्त्यांना मी मनपूर्वक अभिनंदन करतो. या ठिकाणी माझं मनोगत थांबवतो. आपकी जय, जिंदाबाद.